नमस्कार शेतकरी मित्रांनो, महर्षी डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, माझं नाव पांडुरंग ढमक, मुक्काम पोस्ट जोर्वे, तालुका संगमनेर आणि जिल्हा अहिल्यानगर. माझा एक छोटासा प्रयत्न आहे. माझ्या डेअरी फार्मवरती ज्या प्रॅक्टिसेस चालतात त्या फिडिंगच्या असतील, मॅनेजमेंटच्या असतील आणि ब्रीडिंगच्या असतील. तर आपला एक ब्रीडर फार्म आहे मित्रांनो. माझ्या ब्रीडिंग फार्मवरती कशा पद्धतीने काम चालतं, कोणकोणत्या प्रकारच्या वळू आपण गोठ्यावरती वापरतो आणि ब्रीडिंगमध्ये काय इम्प्रूव्हमेंट झाली याबाबत सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या या महर्षी डेअरी फार्म यूट्यूब चॅनलवरती आपण दाखवणार आहोत. माझा गोठा दाखवतो. मागील एक 15 ते 20 वर्षापासून या दूध व्यवसायात आहे. मित्रांनो, या दूध व्यवसायात काम करत असताना अनेक प्रकारचे चॅलेंज आले, अनेक प्रकारच्या समस्या आल्या. त्या समस्येवर आपण कशा पद्धतीनं मात केली याबाबत सविस्तर व्हिडिओ आपण या आपल्या चॅनलवरती बनवणारच आहोत. आणि या दूधधंद्यात येणाऱ्या भविष्यातल्या ज्या अडचणी आहे, जे चॅलेंजेस आहे, याबाबतसुद्धा आपण या चॅनलवरती व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला आता माझा गोठा दाखवतो आणि गोठ्याबाबत एक डिटेल अपडेट देतो. बघा, आता मी गोठा दाखवतो. तर मित्रांनो, माझ्याकडं लहान मोठ्या अशा 20 गायींचा गोठा आहे. तर त्यापैकी 10 गायी मिल्किंगला आहे आणि लहान मोठ्या अशा 9 ते 10 कालवडी आपल्या डेअरी फार्मवरती आपण सांभाळतो. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हा समोर आपला गोठा दिसतोय. हा गोठा मित्रांनो एक 50 फूट बाय 22 फुटाचं या मोकळ्या गोठ्यामध्ये शेड आहे आणि आपला मुक्त संचार पद्धतीचा गोठा आहे मित्रांनो. तर या बाजूला आपण मित्रांनो एक एंट्री गेट आहे आणि या गोठ्याच्या दुसऱ्या बाजूला एक एंट्री गेट आहे. तर आपण अशा पद्धतीनं गायींना चाऱ्या खाण्यासाठी आपण असे गव्हाण केलेले आणि बघू शकता तुम्ही असे गव्हाण आहे. आणि गाया मोकळ्या असल्यामुळं काय होतं, गायींची जेव्हा इच्छा असेल तेव्हा ती गाई येऊन चारा खाते गव्हाणीला. बघू शकता तुम्ही पाठीमागं, आता ही एक गाई गव्हाणीला चारा खाते. पाठीमागं बाकीच्या गाया या शांत बसलेल्या आहे. मुक्त संचार गोठ्यामध्ये हाच तर खरा फायदा आहे मित्रांनो, का गायी त्यांच्या मर्जीनं गोठ्यामध्ये राहू शकतात आणि याचा परिणाम आपल्या गायीच्या तब्येतीवर होतो, गायीच्या दूध उत्पादन वाढीवर होतो.
आणि एकंदरीत गायीची हेल्थ चांगली राहते. तर मित्रांनो बघा, अशा दुपारच्या गायी बसलेले. मित्रांनो, एक विशेष म्हणजे आपण गायींना उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर वाढलं तर आपण एक फॅन बसवलेला आहे. आपल्याला अजून एक फॅन गोठ्यात बसवायचा, हा सध्या एकच फॅन आहे. आणि उन्हाळ्यामध्ये जे मार्च नंतर टेम्परेचर वाढायला सुरुवात होते तर त्यावेळेसमध्ये खूप उष्णता असते आणि गायींना उष्णतेपासून वाचवण्याकरता आपण गोठ्यामध्ये हा फॅन बसवलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण फॉगर सिस्टीमसुद्धा गोठ्यात बसवलेली आहे. सध्या बंद आहे, पण ज्यावेळेस आपल्याला गरज वाटते त्यावेळेस आपण ते फॉगर चालू करून आपण त्याला एक टायमर बसवलेले. मी तुम्हाला टायमरसुद्धा दाखवतो. तर ह्या इथं बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण टायमर बसवलेले. आणि याच ठिकाणी बघा मित्रांनो, आपण गायांची मिल्किंग करण्यासाठी व्हॅन्सन कंपनीचं आपण miking machine बसवलेलं आहे इथं. आणि लाईट जर गेलीच तर त्याकरता आपण एक पेट्रोल इंजिनसुद्धा बसवलेलं आहे. मित्रांनो, आता या ठिकाणावरून दुसरी एंट्री आपल्या गेटची. बघा, हे असं गेट उघडलं आपण. तर चला, मी तुम्हाला मध्ये जाऊन माझा गोठा दाखवतो कशा पद्धतीनं गोठा आहे. तर या बाजूनं मित्रांनो, आपण गायींना मिल्किंगसाठी आणि स्टॉल फिडिंगसाठी आपण इथं त्यांना जागा बनवलेली आहे आणि त्यावर आपण सकाळ संध्याकाळ स्टॉल फिडिंग म्हणजे बांधून आपण त्यांना चारा वैरण आणि मिल्किंग करतो. तुम्ही बघू शकता, आता दुपारची वेळ आहे, गायी शांत बसलेले आहे. बघा, या बाजूनं पूर्ण कंपाऊंड केलेलं आहे आपण मित्रांनो. आणि या कंपाऊंडमुळं जे हिंस्र प्राणी त्यांच्यापासून गायींचं रक्षण होतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला डेअरी फार्म आहे. लई मोठा नाही, लई छोटा नाही म्हणता येणार तुम्हाला. एक 20 गाया लहान मोठ्या, त्याच्यात 10 गाई मिल्किंगला आहे आपल्याकडं. आपल्या डेअरी फार्मचं साधारणतः वर्षभराचं एक ॲव्हरेज 130-140 लिटर दूध चालतं. कारण आपण गायांची संख्या वाढवत नाही, जास्त संख्या झाली तर ती कमी करतो, कारण आपल्याकडं ऑलरेडी कालवडीची संख्या जास्त आहे. त्यामुळं आपण त्या गाया मर्यादित ठेवतो, कारण मनुष्यबळ खूप लागतं या व्यवसायासाठी. आणि मित्रांनो, तुम्ही अनेक यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बघितले असेल, या व्यवसायात आम्ही सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास काम करतो असे बरेचसे दूध उत्पादक म्हणतात, परंतु मित्रांनो हे खरं नाही. या व्यवसायात फक्त दुपारचे 2 तासच मिळतात. हा व्यवसाय अतिशय कष्टाचा आहे. या व्यवसायात दुधाचं मार्केट आपल्या शेतकऱ्याच्या हातात नाही.
तुम्हाला तुमच्या गोठ्यातील ज्या प्रॅक्टिसेस आणि तुमच्या झालेल्या चुका या जर तुम्ही कमी केल्या तर या व्यवसायात तुम्हाला दोन पैसे भेटणार आहे. त्यामुळं मित्रांनो, हा व्यवसाय सचोटीने करणं आणि अप टू डेट राहणं या व्यवसायात, मग ते ब्रिडिंगवरती असन, फिडिंगवरती असन किंवा तुमच्या गोठ्यात येणारे आजार असेल, तुम्हाला आजाराची माहिती पाहिजे. याबाबत सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवणारच आहोत.